सकाळ सकाळी पियू सजून बसली आहे. का बरं सजून बसली का पियू तू एवढी? हां, स्कूलच्या टायमाला? आज आहे पियूचा हॅपी बर्थडे, म्हणून ती आहे Civil dress.
हॅपी बर्थडे.
आज स्कूलचा ड्रेस नाही, हा आहे स्कूलच्या ड्रेसमध्ये. आणि आपण यांना पाहिलं का? हे टाक काटायला लागते मग. हे बसले आहे, कारण तयारी करून बसले, टाइम वाचाय ना म्हणून.
जाऊ शकते ना? काय करते?
गेले बोलवून काय कशी मोहिले?
कशी मोहिनी?
हा, कशी मोहिले दोघ्या बहिणी येऊन जातात.
तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
जवळ आहे म्हणून.
तर बघा, आज आहे पियूचा बर्थडे आणि ती सकाळी सुटून आपल्या स्कूलमध्ये जायची तयारी सुरू आहे आणि सोबत तिथं लवकर तयारी झालं, त्याच्यामुळे ते थोडेसे वेट करत आहेत, कारण स्कूलची वेळ व्हायची होती. त्याच्यानंतर हा आहे दुपारची वेळ आहे, सॉरी, म्हणजे मुलं स्कूलला गेली आणि जाऊन आली, सॅटर्डे असल्यामुळे. तर स्कूलवरून लवकरच आली आणि माझ्या मिस्टरांचं सुरू होतं अर्थिंग करणं. तर ते स्वतः इलेक्ट्रिशियन असल्यामुळे ते स्वतः घरीच अर्थिंग करत आहेत. आम्हाला माहीत नव्हतं की घराला अर्थिंग नाही आहे, तर आता कळलं की अर्थिंग नाही, त्याच्यामुळे ते म्हणजे अर्थिंग होती पण त्या समोरच्या फ्लॅटमधून वगैरे होती. तर त्यांनी म्हटलं चला आपण आपली स्वतःची अर्थिंग करून घेऊया, कारण घरी एवढं इलेक्ट्रिकचं सामान असतं, कधी काही हे नको व्हायला, म्हणून त्यांनी स्वतःच अर्थिंग करायला घेतलेली. आणि मी सांगितल्याप्रमाणे ते स्वतःच इलेक्ट्रिशियन आहे, त्याच्यामुळे काही धोका व्हायची काही इच्छा हेच नाही, प्रश्नच नाही, कारण ते ऑलरेडी तेच काम आहे त्यांचं. आणि त्यांनी मस्तपैकी अर्थिंग करून घेतली. आयूला ठेवलं सोबत मदतीला. तर आयु ऊन खूप होती, म्हणजे जवळपास 12 वाजता तर मुलं आली, त्यांचं काम सुरूच होतं. त्यांनीच मुलांना जाऊन आणलं आणि त्यांनीच तिथे होते. माझे आंघोळ पाणी कपडे वगैरे मला जे कामं करायचे ते मी केलेली. आणि त्यानंतर मग त्यांची अर्थिंग बाहेरून झालेली. ते 8 वाजतापासून लागले, तर जवळपास त्यांना 12:30 1 झाला. ते जेवणसुद्धा नाही केले आणि काही नाही, तर आंघोळसुद्धा नाही, काही नाही, काही नाही, तर ते अर्थिंगच करत बसले. आणि आता उन्हाळा असा लागला आहे की खूप किचकिच होतं, त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं की मी नंतरच जे आहे जेवण वगैरे आंघोळ वगैरे ते नंतरच करेल. आणि मग त्यांची अर्थिंग बाहेरची होऊन मग त्यांनी आतमध्ये आलेले आहे. आता डायरेक्ट आपल्या बोर्डला वगैरे ते अर्थिंग करणार होते आणि जो वायर होता तो वायर ते लावत होते, त्यांना तेच माहीत ते त्यांचं काय होतं तर. आणि त्यानंतर मग घरी आले, ते जेवण वगैरे केले. त्यानंतर ही आहे दुपारची वेळ, म्हणजे मिस्टर जेवतच आहे, त्यांनी मग आंघोळ केली, सगळं केलं आणि मग त्यांना मी जेवण दिलं. ते जेवत आहे. इतक्यामध्ये माझी आई आणि भाऊ आलेला आणि त्यांनी पियूला ही स्पेशल चॉकलेट दिली. तर सिल्क आहे शायद, डेअरी मिल्क सिल्क आहे, 90 की 100वाली माहीत नाही, तर ती दिली. आणि आयु इकडून मागत आहे, आई बसून TV बघत आहे आणि ही दुपारची वेळ आहे.
आई जेठालाल बघत आहे, सोबत पियूसुद्धा आहे. तर पियूला चॉकलेट मीही मागत आहे. तिचे पप्पा बघा इकडे जेवत आहेत आणि इथे दाखवत आहेत की छान आहे म्हणून. तर मी म्हटलं त्यांना काय तुम्ही उभे आहे का वोटिंगला याला. तर अशा प्रकारे आमची मजा काही सुरू आहे आणि पियू हसत आहे. आणि सोबत आयू जी आहे, आयूचं काही चॉकलेट मागणं थोडी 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 सगळ्यांना मागतो. तर पियूने मला थोडा जास्त बाईट दिला तर तो माझ्याकडे मागायला आला आणि मग तिने पप्पाला दिली आपल्या. त्याच्यानंतर मग आता ही आहे सायंकाळची वेळ. आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो नुकतं, मी आणि माझे मिस्टर. आणि पियूला मग आणून दिलं. ती वाट बघत होती की डेकोरेशनचं सामान. तिची इच्छा होती की घरीच करायचं छोटासा. आम्ही म्हटलं की आपण बाहेर जाऊ, आपणच आपले करू. तर तिने म्हटलं नाही मम्मी, माझ्या म्हणजे माझे काही फ्रेंड आहेत, आपण त्यांच्यामध्ये करूया, छोटासाच का नसो पण आपण त्यांच्यामध्ये करूया. तर 7:30 झालेले आणि आम्ही 7 वाजता सांगितलेलं म्हणजे आजूबाजूच्या लोकांना, म्हणजे पियूला आपल्या बाजूला जे राहतात शेजारी त्यांना वगैरे, आणि सोबत पियूचे फ्रेंड आहे त्यांनीसुद्धा, त्यांनासुद्धा. तर पियूची एक फ्रेंड आहे पारुल, तर हिने म्हटलं की मी पण लागते तुम्हाला थोडीशी मदत करू, तर ती पण तिला मदत करू लागत आहे. आणि मी सगळं बाहेरून आणलेलं होतं, चिवडासुद्धा, सोबत जिलेबी, सोबत हे आहेत समोसे, अगदी गरम गरम काढलेले आणि आणलेले होते आम्ही समोसे आणलेले. आणि इथेसुद्धा समोसेच होते आणि सोबत इथे खारा, केक, म्हणजे या ज्या वस्तू आहे मी सगळंच इथे फ्रीजमध्ये केक आहे तेच दाखवत आहे. तर आता तो काढलेला नाही कारण मग आणखी फ्रीज थोडीशी हे आहे आमची, तर त्याच्यामुळे मग मी दाखवलं नाही तो. आणि मुलं बघा इथे मस्तपैकी फुगे फुगवतच आहे, तर तोंडानेच फुगवणं सुरू आहे. सोबत आई वगैरे आम्ही सगळेजण म्हणजे सगळेजण मदत करत होतो, कारण की फुगे फुगवायला खरंच भरपूर वेळ लागतं. आणि पिऊ तर करतच होती, त्याच्याबरोबर मग मीसुद्धा करू लागलं, माझ्या मिस्टरांनीसुद्धा, मुलांनीसुद्धा, आम्ही सगळ्यांनीच मग फुगे फुगवले. या दोघींनीच सुरुवात केली. आणि जवळपास म्हणजे नेहमीच पियू कोणाची बड्डे असो, म्हणजे तिचाच म्हणून नाही, ती कोणाचा बड्डे असो तीच ते जवळपास तयारी करते, जे डेकोरेशन आहे घरी करते आणि ती स्वतःच करणं पसंत करते, कारण तिला कोणाचं दुसऱ्याच्या हातचं आवडतही नाही आणि ती मात्र स्वतःही खूप सुंदर डेकोरेशन करते. तर तुम्ही बघितलं असं साधं सिंपल आणि अगदी अर्ध्या घंट्यात झालेलं फुगे फुगवून, तर अशा प्रकारे तिने खूप मस्तपैकी छोटंसंच का नसो पण तिने डेकोरेशन केलेलं. आणि तिचे जेवढे बोललो तेवढे फ्रेंड्स आलेले, एक दोनांना बाहेर इकडे तिकडे गेले होते त्याच्यामुळे थोडेसे चुकले ते नाही आले, तरी काही नाही होत, पण खूप मस्त झाला आमचा बड्डे. म्हणजे मुलांची इच्छा असते आणि तीच आपल्याला पूर्ण करणं जरुरी असतं. त्यांना बाहेर काही नको, त्यांचं म्हणणं होतं की घरीच आपण करायचं, माझ्या फ्रेंडला बोलवायचं. तर मी म्हटलं ओके, काही हरकत नाही, तुम्ही जसं म्हणाल, कारण कधी आपल्याला त्यांना ऐकायचं असतं, कधी त्यांचं आपल्याला आणि कधी आपलं त्यांना, तर असं सुरूच असतं. तर हे बघा आता मिस्टरसुद्धा आपली आता तयारी वगैरे करून येत आहे, कारण त्यांना आम्ही म्हणजे जवळपास सामान तर सगळंच आणलेलं होतं, केकपासनं डेकोरेशनपासनं जवळपास सगळंच आणलेलं होतं.
पण तरी पण त्यांची इच्छा होती. ते एक वस्तू विसरलं, ते म्हणजे सर्वात मेन म्हणजे फुलं. तर फोटोला वगैरे लावायला इकडे जे विहारात वगैरे आपल्याकडे आहे ते तिथे लावायला आणि सोबत म्हणजे सजवायला वगैरे असे फोटो वगैरे पाहिजे होते. आपल्याला डेकोरेशन वगैरे फोटोचंच करायचं होतं. तर ते त्याच्यासाठी वगैरे फुलं पाहिजे होते. तर ते फुलं आणायला म्हणून त्यांना जायचं होतं, ते तयारी करत आहे आणि मी इथे पियूला मदत करत आहे, मी आणि पारुल. तर पारुलला तुम्ही आणखी भरपूरशा व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. तिला लागल्या आहे स्कूलला सुट्ट्या, त्याच्यामुळे ती जवळपास खूप वेळ होती आणि काही मुलांचे पेपर व्हायचे आहेत, त्यातल्या त्यात पियू आईचे सुद्धा पेपर व्हायचे आहेत. पण म्हणूनच आम्ही शॉर्टकटमध्ये छोटासाच बड्डे केलेला, कारण सगळ्यांचे म्हणजे मी आता इथे सगळे जवळपास सगळेच फॅमिली राहतात माझी, पण असं कोणालाही नाही हे केलेलं, कारण म्हणजे कोणालाच बोलवलं नाही. तर कारण म्हणजे मुलांचे पेपरही सुरू आहेत आणि यावेळेस असा छोटासाच करायची इच्छा होती आणि मग पुढच्या वेळेस बघूया. तर वाढदिवस आणि हे ते तर सुरूच असतात आपल्याला आणि आपल्या म्हणजे रिलेटिव्हलाच आपण कधीही आले आणि कधीही गेले तरी काही हरकत नाही, कारण ते आपलेच आहेत. त्याच्यामुळे स्पेशल ओकेजनला असं बोलवणं किंवा नाही बोलवणं असं काही जरूर नाही. ते आले की कधीही आपलं स्पेशलच ओकेजन असतं. तर अशा प्रकारे आहे. आणि आई सगळ्यांची मजा बघत आहे आणि ती चुपचाप बसून आहे. तिच्याकडे एक काम होतं, ती म्हणजे भाजी आणलेली होती आणि ती भाजी तोडायला तिच्याकडे काम होतं, तर ती तुम्हाला आणखी समोर दिसेल. तर फायनली आमचं झालं आहे जवळपास डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. बघा, साधं सोपं आणि सुंदर असं छानसं डेकोरेशन पिऊनी केलेलं आहे. जे आपली समोरची जी खिडकी आहे तर त्याच्यावरच त्या काचावरच तिने छानसं असं डेकोरेशन केलेलं आहे. हॅपी बर्थडे लिहून जस्ट तिने बलून वगैरे लावलेले आहे आणि फुलांना थोडंसं असं खालती आणि सोबतच बलूनसुद्धा खाली ठेवलेले होते, ते काही आता दिसण्यात आलेले नाही. तर अशा प्रकारे सुंदरसं डेकोरेशन केलं. आता थोडीशी तिचे पप्पासुद्धा तिची मदत करत आहे आणि हा फायनल लुक आहे. तर तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगाल. आणि अशा प्रकारे छानसं आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालेलं. आणि आता आमची होती म्हणजे ते सगळं झालं, डेकोरेशन तर झालं, पण आता स्वतःचं डेकोरेशन म्हणजे आपल्याला स्वतःची तयारी करायची होती. तर पियू स्वतःचीच तयारी करून घेते. तिला म्हणजे असं काही वेणी, फक्त तिला वेणी वगैरे नाही घालतात, ते टाकून द्यावं लागते. पण तिने आज काही, तिने म्हटलं की मी आज साधीच करणार आहे, की जो मोकळीच ठेवणार आहे, त्याप्रमाणे मग तिने आपली तयारी करायला सुरुवात केली. मी म्हटलं जा आता तुला वेळ होईल, तरी पण तिचं काही संपत नव्हतं. म्हणजे आपण म्हणतो ना की थोडंसं आपल्याला कमीच वाटतं जेवढं आपण डेकोरेशन करू तेवढं. तर असे दोन्ही साईडने तिने असे गोल गोल छान सजवलेले होते. आणि आम्ही म्हणत होते अरे कोणी येऊन म्हणजे आपण ज्यांना बोललं तर येतील सगळेजण, तू जा आता. आणि ती तिकडे बलून चिपकवत आहे, तर पियूच्या पप्पाचा काहीतरी म्हणजे माझ्या मिस्टरांचा काहीतरी मध्येच सुरू आहे की हा बलून इथेच लाव, हा बलून इथेच लाव, कारण की तो बलून त्यांच्यामध्ये सगळ्यापेक्षा थोडंसं वेगळा होता अशा प्रकारे. आणि हे बघा फायनल हा लुक आहे. आणि तो बघा येलोवाला बलून तो थोडासा वेगळा असा फुगलेला आहे. तर शेवटी आपलं झालेलं आहे फायनल डेकोरेशन. आणि मुलं आलेली आहेत आपल्याकडल्या ज्या काकूताई ज्या आहेत त्या सगळ्याच आलेल्या आहेत आणि सोबत पियूचे फ्रेंड्स वगैरे आलेले आहेत.
तर अशा प्रकारे बघा आता सगळेजण आले आणि माझीसुद्धा तयारी झाली, पियूचीसुद्धा तयारी झाली. तर आमचा लुकसुद्धा सांगून तुम्हाला कसं वाटलं. तर हे एक पियूची फ्रेंड आहे म्हणजे कशिश, तर तिने मला करून दिलेलं होतं माझी हेअरस्टाईल. माझी इच्छा होती मला अशी करून दे म्हणून आणि मला काही ती जमत नाही, तर त्याच्यामुळे तिनेच म्हटलं चला मीच करून देते तुम्हाला. आणि इथे हा मोबाईल काय झाला, मी ठेवलेला होता पायऱ्यांवर, तर त्याच्यामुळे जस्ट तिथे त्यासमोर जिथे आहे तर ते फक्त चेहऱ्यावर दिसत आहे मुलांचं, बाकी दुसरं काही नाही. आणि त्यानंतर मग म्हणजे मला काही काम होतं त्याच्यामुळे मी आतमध्ये गेलेली होती, आतमध्ये इकडे तिकडे सुरू होतं, तर ह्या मुलांनी असाच कॅमेरा ठेवून दिला, त्याच्यामुळे जस्ट एवढाच व्हिडिओ येत आहे. आणि ही आहे कशीच, तिनेच मला छानसे असं केस वगैरे करून दिलेले होते. आता ती मोबाईल घेऊन ती म्हणत आहे की चला मी तुम्हाला इकडे तिकडे दाखवते म्हणून तिने जस्ट आपला मोबाईल घेतलेला शूट करायला. तर मग तो मिस्टरांनी म्हटलं की आता त्यांच्या लक्षात नाही की त्यांचाच व्हिडिओ सुरू आहे म्हणून त्यांनी जस्ट घेऊन घेतला, तर त्यांच्या लक्षात नाही आलेलं.
नाही मम्मा, मम्मी नाही.
अरे थांब ना रे बाबा आयु.
काय नाही लावलं तर काय होते का,
हा, लावलं तर काय?
मग झालं का? पोरगी आहे तिचा केला तर माझा का नाही करायचा, असं झालं तसं झालं तसं झालं करते तो पोरं.
आमची ते समन्वित दरवर्षी करायला लावते ना.
हो ना, नाही मी तिला तेच म्हटलं
नाही ते आता पोरं
ते असंच
नाही
कसं आहे?
मुलांनाच बोलवते खाली अपार्टमेंट मधले मुलं राहतात.
मुलांना हा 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 तसंच करा.
Happy birthday.
अरे ते काकाचीच आहे ना अजून.
थांब ना, हे एसीची आवाज सुरू आहे ना.
हा बटन लाव, बटन ते पण साऊंडची बटन लाव.
अरे साऊंडची बटन लावतो,
सुरूच आहे, सुरू आहे पप्पा, तुमच्या मोबाईलने करा.
नाही राहू दे, काय होत नाही, कमी कमी.
थोडासा आवाज करा, तुमचा अटॅच करा.
पप्पाच्या विषय ना, नाही मम्मीचा मम्मीचा, हा मम्मीचा, मम्मीचा
हो. बर्थडे होता मग मम्मी काकू तुमच्या बर्थडेला आम्ही केकच पाडला होता तिथं पुरा.
हो तिथंच आपटला होता पूर्ण.
हा? अरे किती तिकडून आणला होता.
मी आणत होती बढिया, असा घेतला असाच हात मारला तू असाच पडला.
कोणाचा काही हे चालू आहे कनेक्ट
माझं
हॅपी बर्थडे.
तर बंद करते. दोन मधून एकच कोणतं चालू आहे.
तर अशा प्रकारे सगळ्यांनी आयुष्यमान जिथे होते सगळ्यांनीच आयुष्यमान तिचं केलेलं. आणि त्यानंतर मग आता हा माझा मोबाईल काही सेट करणं सुरूच आहे जिकडे तिकडे, कारण इथनेच ब्लूटूथला जोडून असल्यामुळे इथनंच गाणी याच मोबाईलमधून सुरू आहे. आणि सोबत जसं जसं मिळालं मला तसं तसं मी व्हिडिओ शूटसुद्धा करत आहे. त्याच्यामुळे खूप फोटोज कमी घेणं झालं, म्हणजे फोटोज घेता नाही आले, कारण जास्त करून व्हिडिओज घेण्यात आलेला. मी म्हटलं चला आपलं छोटासा काना नसो बड्डे, पण आपली जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना सगळ्यांना दाखवावं. तर त्याच्यामुळे मग मी केलं. आता आईसुद्धा आहे, आईसुद्धा करून घेते तिचं आयुष्य. म्हणजे जवळपास जवळ सगळ्यांनीच, काकूनी वगैरे जे आलेलं सगळ्यांनीच केलेलं, आईनेसुद्धा केलेलं आणि सगळ्यांचे आशीर्वाद तिला मिळालेले. आणि सोबत मग आम्ही केक, तिने तिला सांगितलं केक कटिंग केला. आणि हे जे आहे आम्ही पूर्ण लाईट्स ऑफ करून केक कटिंग केला, तो खूप सुंदर वाटत होता. म्हणजे असं अंधारा आणि मग असं छान तिथे लाईट्स लाईट्स खूप सुंदर वाटत होतं. पण ते काय झालं, ते काही शूट करता आलेलं नाही, अशा प्रकारे झालेलं. आता आणला आहे मी केक आणि केक आता करत आहे पियू आता करणार आहे, म्हणजे आयुष्मान झाल्यानंतर केक कटिंग करणार आहे. आणि पियूच्या आधी आयूलाच एवढी घाई आहे, तो म्हणत आहे मी करू तू करू, असं सुरू आहे त्यांचं. म्हणजे त्या बहीण भावाचा झगडा कुठेही का नसो. हे बघा आता केलेलं आहे लाईट्स ऑफ आणि खूपच सुंदर, म्हणजे ह्या व्हिडिओपेक्षा ओरिजिनल पाहायला खूप सुंदर वाटत होतं ते, म्हणजे खरंच इतकं सुंदर दिसत होतं ते. आणि इथे सुद्धा खरंच छानच दिसत आहे बघा. आणि हे फ्रेंड आहेत सगळे तिचे. तर अशा प्रकारे झालं आमचं. हे बघा, आई इथे आहे भाजी तोडत. मी जे सांगितलं तिच्याकडे ते काम दिलेलं होतं, ती ते करत होती. इथे छानसा बड्डे होत सुरू होता. आणि अशा प्रकारे आता म्हणत आहे की आता साईडला आता फॅनची हवा सुरू आहे, तर त्याच्यामुळे ती म्हणत आहे की हवेने ती विझणार, तर त्याच्यामुळे मग आता सगळं बंद करून दिलं. फक्त आता अंधारामध्ये आम्ही छानसा आता हिचा बर्थडे सेलिब्रेट करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो तर नक्की सांगत चला. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करा आणि तुमचेसुद्धा आशीर्वाद द्या पियूला. तर चला बाय फ्रेंड्स, भेटू आपण आणखी अशा छानशा ब्लॉगबरोबर. बाय.